हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. संक्रांती आधी येते ती भोगी आणि भोगीच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आपण भरपूर तीळयुक्त पदार्थ खातो, बनवतो आणि मस्तपैकी एन्जॉय करतो. पण एक जी प्रथा आहे ती अक्षरशः आता लुप्त होत चाललेली आहे, ती म्हणजे तिळाच्या उटण्याने आंघोळ करण्याची. तर भोगीच्या दिवशी सकाळी तिळाच्या उटण्याने स्पेशली ज्या सुवासिनी स्त्रिया असतात ना, त्या आंघोळ करतात. माझ्या घरामध्ये लहानपणापासून ही प्रथा चालत आलेली आहे, पण आता ही प्रथा लुप्त होत आलेली दिसते. खूप कमी लोकांना माहिती असेल की भोगीच्या दिवशी तिळाच्या उटण्याने आंघोळ केली जाते आणि तीळ पाण्यात उकळून सुद्धा आंघोळ केली जाते. पण ही प्रथा आजकाल लुप्त होत चाललेली आहे आणि बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा नसेल की ही तिळाचं उटणं बनवलं तरी कसं जातं. तर आज ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खूप साधी सोपी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढे काही सण साजरे केले जातात ना, आणि त्या सणांमागे येणारे पदार्थ आणि ते सण आणि प्रत्येक गोष्टीचा काही ना काही एक उद्देश असतो, कुठे ना कुठे कनेक्शन असतं. आता बघा ना, हिवाळा म्हटलं की आपली स्किन उलते, स्किन खराब होते, काळवंडते. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं ना की इतके काही क्रीम्स नव्हते किंवा काही इतक्या काही अशा फॅसिलिटीज नव्हत्या आणि लोकांना माहितीसुद्धा नव्हत्या. तर अशा वेळी काय करायचं, तर आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी खूप छान असं एक तोडगा काढलेला होता, ते म्हणजे तिळाचं उटणं म्हणून ते आपल्या शरीराला लावणं, तिळाचं तेल लावणं. तीळ खाणं जितकं फायदेशीर ठरतं ना, तितकंच फायदेशीर ठरतं ते आपल्या शरीराला लावणं. तर चला तर मग पाहूया की हे बनवलं तरी कसं जातं. तर आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे दोन पद्धती. त्यातली पहिली पद्धत म्हणजे तीळ घेतलेले आहेत आणि घेतलेले आहेत तांदूळ. तर तीळ जास्त घ्यायचे आहेत आणि तांदूळ त्यापेक्षा थोडे कमी घ्यायचे आहेत. तर तीळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आधी त्यातला कचरा वगैरे, दगडं वगैरे काही असतील ते साफ करून घ्यायचे आहेत आणि धुवून घ्यायचे आहेत. तर चला तर मी इथे हे तीळ धुवून घेतलेले आहे आणि आता तांदूळसुद्धा धुवून घेते. दिवाळीत जेवढं सुगंधी उटणांना महत्त्व आहे ना, तितकंच महत्त्व हे उत्तरायण म्हणजे मकर संक्रांतीच्या वेळी बनवले जाणारे ह्या तिळाच्या उटण्याला आहे. तर हे दोनही मी धुवून घेतलेले आहेत आणि हे ना रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. तर एक रात्र हे भिजत ठेवायचे आहेत. तर चला तर मग हे मी झाकून ठेवते.
तर दुसरा दिवस झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात की ते छान असे फुगलेले आहे. आता हे दोनही तीळ आणि तांदूळ दोनही ना मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर चला तर मग हे मिक्सरमध्ये मी पेस्ट बनवून घेते याची. थोडीशी जाडसरच पेस्ट बनवायची आहे, खूप अशी प्लेन दळायचं नाही आहे. तर थोडंसं दूध घालायचं आहे, कच्चं दूध घातलं तर अतिउत्तम. आणि त्यामध्ये घातलेली आहे मी ही कसुरी हळदी किंवा साधी हळद असेल तरीसुद्धा चालेल. आणि हे मिक्सरमधून मी दळून घेतलेलं आहे आणि आता हे एका काचेच्या बाउलमध्ये काढून ठेवते. तर आंघोळ करण्यापूर्वी हे उटणं आपल्याला शरीराला लावायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. आणि हे उटणं तुम्ही फ्रीजमध्ये आरामात महिनाभर का होईना तरी टिकवून ठेवू शकतात. खूप चांगला इफेक्ट येतो, तुमची स्किन एका दिवसातच खूप छान अशी शाईन करायला लागेल. आणि तुमच्या स्किनमधलं जर आर्द्रता कमी झाली असेल, ते अगदी सुकी सुकी वाटत असेल तर हे अगदी बेस्ट अशी थेरपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ट्राय करून पहा म्हणण्यापेक्षा ही आपली प्रथा आहे, ती आपली आपल्याला जपायलाच हवी. तर तुम्हीसुद्धा ही प्रथा तुमच्याकडे करत नसतील तर तुम्ही नक्की करा, खूप छान आहे. हे दोनही थोडंसं जाडसर दळल्यामुळे ना बॉडी छान अशी स्क्रब होते आणि छान असे बॉडीवर जी काही डेड स्किन असेल, थंडीमुळे जे काही आपल्या अंगावर काळपटपणा आलेला असेल तो सगळा काही निघून जाण्यास मदत होते. खूप इफेक्टिव्ह आहे, तुम्ही नक्की करून पहा. आता आपण दुसऱ्या प्रकारे उटणं बघूया. तर हे पण खूप सोपं आहे. तर यामध्ये आपल्याला लागणार आहे तीळ. तर हे तीळ घेतलेले आहेत, हे मी पॉलिश केलेले तीळ घेतलेले नाही आहेत हं. तर तीळ ना व्यवस्थित असे मिक्सरमधून दळून घ्यायचे आहेत, थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे तीळ म्हणजे दळून झालेले आहेत. आता हे ड्राय उटणं असणार आहे, हे तुम्ही अगदी जोपर्यंत थंडी आहे ना तोपर्यंत तुम्ही वापरू शकतात. तर एका काचेच्या बाउलमध्ये मी काढून घेते. आता यामध्ये मी घालणार आहे हे तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही जी आपली मसूरची डाळ असते ना तीसुद्धा बारीक करून घालू शकतात. आणि बेसन तर सगळ्यांकडे असतंच असतं, तर बेसन घातलेलं आहे. आणि तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल ना तरीसुद्धा तुम्ही ते घालू शकतात. बाजरीच्या पिठाने सुद्धा रंग उजळ उजळण्यास मदत होते. आणि यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे, कसुरी हळद घातलेली आहे. आणि हे ना मिक्स करून ठेवायचं आहे आणि बस आपलं जे उटणं आहे ते रेडी आहे. या दोनही उटणांच्या वापरामुळे ना आपल्या संपूर्ण बॉडीची मस्तपैकी पॉलिश होते, म्हणजे एकदम अशी शाईन शाईन अशी बॉडी होते. अंगावरचा डेड स्किन असते ती निघून जाते आणि रंग उजळतो आणि अक्षरशः नॅचरली मॉइश्चरायझर होते. म्हणजे अक्षरशः तुम्हाला कुठलंही लोशन लावायची गरज पडणार नाही, इतकं छान तुमची स्किन अशी छान अशी मुलायम होते.
तर आंघोळीला नेण्यासाठी यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे किंवा गुलाब पाणी घालायचं आहे आणि बस ज्याप्रमाणे उटणं आपण लावतो त्याप्रमाणेच हे उटणं लावायचं आहे. आणि हे असं ना महिनाभर चार महिने कितीही दिवस तुम्ही ठेवू शकतात. फ्रीजमध्ये ठेवलं तर अतिउत्तम. आणि याचा फेस पॅक कसा बनवायचा आहे ते तुम्हाला सांगते. तर फेस पॅक बनवण्यासाठी ना थोडंसं हे उटणं घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही मुलतानी माती टाकू शकतात, मध घालू शकतात, दही घालू शकतात, टोमॅटो चिरून घालू शकतात, बटाटा चिरून घालू शकतात, म्हणजे जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही घालू शकतात. आणि पंधरा ते वीस मिनटं हे चेहऱ्यावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर चेहरा वॉश करायचा आहे. तुम्ही ल लगेच फरक कळेल की तुमच्या स्किनमध्ये किती छान असा निखार आलेला आहे तो. तर असे हे तिळाचे उटणे बनवण्याची आपली जी काही प्रथा आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेली, पण आता ती लुप्त होत चाललेली आहे. कदाचित खूप कमी लोकांना माहिती असेल. कोणाकोणाला ह्या उटण्याबद्दल माहिती होती त्यांनी प्लीज मला कमेंट करून सांगा. तर आम्ही लहान असल्यापासून ना, म्हणजे माझ्या घरामध्ये ना आम्ही जॉईंट फॅमिली होती, तर माझ्या सगळ्या काही काकवा, आजी वगैरे सगळ्या ह्या उटणं बनवायच्या. एक वेगळीच मजा असायची तेव्हा संक्रांतीची. पतंग उडवायचं, तिळगुळ वाटायला जायचो. आजकाल तर संध्याकाळी मुलं तिळगुळसुद्धा वाटायला येत नाहीत. तर असं हे उटणं बनवायचो आणि खूप मज्जा करायचो. पण आता हे सगळ्या गोष्टी ना हळूहळू सगळं काही लुप्त होत चाललेलं आहे. पण ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही प्रथा आहेत त्या आपणच जपायला हव्यात. म्हणजे आपल्याला माहिती आहे तर आपण त्या जपायला हव्यात आणि आपल्या पुढच्या पिढीला त्या शिकवायला हव्यात, आपल्या मुलांना शिकवायला हव्यात, आपल्या मुलींना शिकवायला हव्यात. मग ते असंच पसरत जाणार आणि अशाच त्या प्रथा आपल्या टिकून राहणार. आपल्या पूर्वजांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला हा वारसा ह्या वर्षी तुम्ही भोगीच्या निमित्ताने नक्की बनवून पहा. तुम्हाला लगेच फरक जाणवेल की तुमची स्किन किती शाईन आणि ब्राईट झालेली आहे ते. तर बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरचे इतर जे व्हिडिओज आहेत ते सुद्धा नक्की पहा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.